महाशिवरात्रीच्या शुभपर्वानिमित्त आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे आणि मंगेश खोंडे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवसीय नेत्रयज्ञ शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या नेत्र तपासणी शिबिरात तपासणी करून 2500 चष्म्याचे वाटप करण्यात आले आहे. 3 दिवसीय सुरू असलेल्या या नेत्र तपासणी शिबिराला परिसरातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला. डोळ्यांची तपासणी करण्यासाठी लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी शिबिरात गर्दी केली होती. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर शहरातील नंदनवन कॉलनी, गोंडबाबा मंदिर परिसर आणि इंदिरा गांधी पुतळा जेवणनगर परिसरात सदर 3 दिवसीय शिबिर घेण्यात आले. या शिबिराला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद दिसून आला. तसेच या शिबिरादरम्यान मंगेश खोंडे हे देखील परिसरातील नागरिकांची आपुलकीने विचारपूस करीत त्यांच्या अडचणी समजून घेत आणि याची सोडवणूक करण्यासाठी कटिबद्ध असल्याचा जणू दाखलाच देत होते. नेत्र तपासणी शिबिर म्हटल्यानंतर या शिबिरात फक्त ज्येष्ठ नागरिकच सहभागी होतात असं सर्वांना वाटत असले तरी मंगेश खोंडे मित्र परिवारातर्फे आयोजित या शिबिरात 2 वर्षापासून ते 90 वर्ष वयोगटातील लहान मुले, युवक युवती, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी विशेष शिबिर आयोजित करण्यात आले होते. गुरुवारी जेवणनगर परिसरातील युवक युवती तसेच महिला पुरुषांनी तपासणीकरिता गर्दी केली होती. विशेष म्हणजे मोतीबिंदूच्या रुग्णांकरिता सावंगी मेघे येथे मोफत ऑपरेशन देखील करण्यात आले आहे. समाजात राहत असताना समाजाचं काही देणं लागतं या भावनेतून सदर उपक्रम राबविला असल्याचं मत मंगेश खोंडे यांनी व्यक्त केलं आहे. नेत्र तपासणी शिबिरासाठी मंगेश खोंडे मित्र परिवार सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शंकरजीला जसं तिसरं नेत्र आहे जे उघडल्यावर पूर्ण विश्व विध्वंस होते, अशाच एक संकल्पनेतून शिवरात्रीच्या शुभपर्वावर नेत्रयज्ञ म्हणून आम्ही सर्व मित्रपर्व परिवाराने हा एक उपक्रम हाती घेतलेला आहे. नेत्रयज्ञ याच्यासाठी नाव घेण्यात आलं आहे की त्याची क्वांटिटी खूप मोठी आहे, त्याची संख्या खूप मोठी आहे. एक 1500 परिसरातील सन्मान्य सर्व बंधू भगिनी, माता आणि युवा मित्रांसाठी, युवक आणि युवतींसाठी, लहान मुलांसाठी यात आपण कोणताही क्रायटेरिया हा ठेवलेला नाही आहे. 2 वर्षाच्या लहान मुलापासून तर 90 वर्षांच्या आपल्या ज्येष्ठ नागरिकापर्यंत आपण या शिबिराला त्यांना चष्मे द्यायचा संकल्प केलेला आहे. 1500 रुग्णांची तपासणी, नेत्र तपासणी आणि 1500 चष्मे वाटप असा हा संकल्प होता. पण पहिल्या दिवशी नंदनवन कॉलनी परिसरामध्ये आपण हा शिबिर सुरू केलं तर तिथे जवळजवळ 800च्या आसपास नोंदणी झाली, 500च्या वर तपासणी झाली.
दुसरा दिवस आपण गोंडमाबा मंदिराच्या परिसरामध्ये शिबिराला सुरुवात केली आणि तिथे ही 850च्या आसपास नोंदणी झाली आणि 500च्या वर तपासणी झाली. आज तिसरा दिवस जो आहे तो जेवळनगर इंदिरा गांधी पुतळ्याजवळ ही शिबिर आपण आयोजित केलं आणि आजही आमच्याकडे आता जवळजवळ 800च्या वर नोंदणी झाली, हजाराच्या आसपास नोंदणी जाईल असं वाटते. 2000 ते 2,250 चष्मे वितरित करण्याचा संकल्प या माध्यमातून आम्ही करणार आहे आणि तो केला जाईल. एक या आजच्या 3 दिवसाच्या शिबिरामध्ये डोळे तपासणी आपण सर्वांची केलेली आहे. येणाऱ्या 15 ते 20 दिवस किंवा 1 महिन्याच्या आतमध्ये या सर्वांना उच्च क्वालिटीचे आणि चांगल्या दर्जाचे चष्मे आपण वितरित करणार आहे. या ठिकाणी आणि या शिबिराच्या वेळेस रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा समजून सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे, आपले आशीर्वाद अपेक्षित आहे. पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट याचे रेफरल सेंटर आपण नवा ते धन्वंतरी कॉम्प्लेक्सला सुरू केला आहे. अमरावती जिल्ह्यातल्या सर्व जनतेला आणि सर्व सन्मान्य नागरिकांना मी विनंती करतो की आपण या रुग्णसेवेचा लाभ घ्यावा.
Vidarbha news bureau, Amravati.